Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
banjara समाजाचे नेते संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री पद द्या. धामणगाव देव येथील मुंगसाजी महाराजांना शिवसैनिकांचे साकडे. समाजाचे नेते तसेच दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांना राज्याचे उपमुख्यमंत्री पद देण्याची मागणी उदय राठोड यांनी केली आहे. विशेष म्हणजे संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री पद मिळावे याकरिता दारव्हा येथून मोटरसायकल रॅली काढून तीर्थक्षेत्र धामणगाव देव येथील भगवान मुंगसाजी माऊली यांच्या मुख्य दरबारामध्ये महाआरती करून महात्मा मुंगसाजी माऊली यांना संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री पद मिळावे यासाठी मंदिरात जाऊन साकडे घातले आहे. संजय राठोड हे गेल्या 30 वर्षापासून सामाजिक तसेच शिवसेनेच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. गेल्या 20 वर्षापासून ते दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहे. त्यांनी युती सरकारमध्ये कॅबिनेट दर्जाचे मंत्रिपद भूषवले आहे. महसूल, अन्न औषधी प्रशासन, जलसंधारण, वन यासह अनेक खाती त्यांनी सांभाळली आहे. banjara समाजात त्यांना मानाचे स्थान असून राज्यभर त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. banjara समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या pohradevi येथे त्यांनी प्रयत्न करून भव्य दिव्य नंगारा भवन उभारले. संजय राठोड यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत माणिकराव ठाकरे यांचा पराभव करून विजय मिळविला. आता ते मंत्रिपदाच्या शर्यतीत असून त्यांना उपमुख्यमंत्री पद देण्याची मागणी करण्यात येत आहे. banjara समाजातील वसंतराव नाईक तसेच सुधाकरराव नाईक यांनी यापूर्वी महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. आता संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री पद देण्याची मागणी समस्त गौर banjara बांधवाकडून केली जात आहे. दारव्हा तालुक्यातील महागाव जिल्हा परिषद सर्कलचे शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते उदय राठोड यांनी महायुतीकडे ही मागणी लावून धरली आहे. महाराष्ट्रात मोठ्या संख्येत banjara समाज वास्तव्यास आहे. या समाजाच्या अनेक मागण्या प्रलंबित असून त्यांना न्याय मिळणे गरजेचे आहे. संजय राठोड यांनी अनेक मागण्या पूर्ण केल्यामुळे banjara समाज नेहमी युतीच्या मागे राहिला आहे. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी banjara समाजाची एकमुखी मागणी मान्य करून संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री पद द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
पूर्ण भारतामध्ये banjara समाज आहे आणि banjara समाजाचे एकमेव नेते आमचे संजय भाऊ राठोड आहेत. संजय भाऊ राठोडनी यावेळेस banjara समाजाला एक आवाहन केलं होतं की यावेळेस आपण महायुतीला मतदान करावं. त्यानुसार मतदान झालेलं आहे. महायुतीच्या भरपूर सीटा आलेल्या आहे. आता banjara समाजाची एकच मागणी आहे, संजय भाऊ राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद द्यावा अशी आम्ही महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना करतो. आम्ही महागाव सर्कल, तालुका दारव्हा येथून धामणगाव देवला मोटरसायकल रॅलीनं आलेलो आहो आणि धामणगाव देवला येऊन मुंगसाजीच्या दरबारमध्ये आम्ही मुंगसाजी महाराजांना साकडा घातलं की उपमुख्यमंत्रीची माळ संजय भाऊ राठोड यांच्या गळ्यात पडावी. जय भगवान मुंगसाजी महाराज की जय.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.